नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग मंत्रालय व एम एस एम ई विकास संस्था मुंबई यांच्या वतीने एम एस एम ई संवाद अंतर्गत उद्योगांना भेडसावणाऱ्या खर्च व स्पर्धात्मकतेशी संबंधित आव्हाने या विषयावर कोल्हापूर येथे राष्ट्रीय स्तरावरील कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना सांगली मिरज एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी उद्योगाच्या समस्या मांडल्या. यावेळी बोलताना विनोद पाटील म्हणाले की सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगाच्या समस्या जाणून घेण्यासाठी हे खास चर्चासत्र आयोजित करण्यात येते. उद्योगाची स्थिती, प्रगती, रोजगार निर्मिती, महसूल येथे उद्योग वाढीसाठी असलेल्या संधी याबाबत सतत चर्चा होत असते, परंतु त्याचे निराकरण होत नाही. सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योगाच्या देय रकमेची काल मर्यादा पंचेचाळीस दिवसाऐवजी तीस दिवस करणे, ई एस I दवाखाने रविवारसह आठवड्यातील सातही दिवस चालू ठेवणे, बाहेरील कुशल कामगार नोकरीसाठी औद्योगिक क्षेत्रात येतात त्यांच्यासाठी घरकुल योजना धोरण राबवून आणि त्याच औद्योगिक क्षेत्रात राहण्यासाठी सोय करणे, एम I D सीकडे जागा उपलब्ध नाही तेव्हा एम I D सीने भूखंडावरील एफ एस I वाढवून देणे, लेबर चार्जेस, कामगारावरील जी एस टी कमी करणे, सध्या जागेअभावी मोठ्या औद्योगिक क्षेत्रांची निर्मिती करणे शक्य नाही, त्यामुळे पन्नास शंभर एकरमध्ये लहान औद्योगिक क्षेत्र किंवा एम I D C स्थापन करणे, बी I S नोंदणी प्रमाणपत्राच्या नूतनीकरणाची काल मर्यादा पाच वर्ष करणे इत्यादी विषयाच्या अडचणी मांडल्या. या कार्यशाळेसाठी कार्यक्रमात प्रमुख मान्यवर म्हणून Shrimati Divya Singh, deputy director M S M E ministry, Milind Barapatre, joint director M S M E D F O, Abhay Daptardar, deputy assistant director M S M E D F O हे प्रमुख उपस्थित होते. या कार्यक्रमात सुरेंद्र जैन, अध्यक्ष कोल्हापूर फर्स्ट व कार्यक्रम समन्वयक जयदीप चौगले, अध्यक्ष S M A K Ichalkaranji garment क्लस्टरच्या वैशाली आवाडे, कमलाकांत कुलकर्णी, अध्यक्ष के ई ए, श्रीकांत दुधाने, सुनील शेळके, अध्यक्ष गोशिमा, मोहन कुशिरे, अध्यक्ष मॅक यांचेसह कोल्हापूर, सांगली, कराड जिल्ह्यातील औद्योगिक व्यापारी संघटनांचे प्रतिनिधी, उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.